Hey guys, welcome back to माझ्या मित्रांनो. एक दिवस मी आधी गावी गेलो होतो, कारण आपलं माणगावरून भाडा होता मित्रांनो, ठाण्याला घेऊन यायचं होतं, ठाणे वापस माणगावला सोडायचं होतं. मग सकाळ सकाळी मी गेलो, प पहिला कस्टमर पिकअप केलं ते माणगाववर. माणगावनंतर आम्ही पिकअप केलं, त्यानंतर लगेच पोचलो मी ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये पोचता कस्टमरच्या घरी गेलो आम्ही. मस्त कस्टमर मला कांदे पोहे दिले. त्यानंतर कस्टमरने बोललं की जेवायला जाऊया. मग आम्ही जेवायला गेलो. व्हेज थाली होती, मस्त मी व्हेज खाऊ खाऊन घेतली. नंतर बोललो आप जाय, टाईम झालेला आहे माणगाव सोडायचा. त्यांचं गाडीमध्ये संपली होती सी एन जी. नवी मुंबईला मी सी एन जी भरून घेतलेलं की पोचलो माणगावला. माणगावला पोचता मला वाजले साडेआठ. साडेआठ वाजता मी पोचलो माणगावमध्ये. त्यानंतर मला वापस यायचं होतं ठाण्याला रात्री. रात्री बोललो चाय पिल्याशिवाय आपली काही सुस्ती उडणार नाही. मस्त कस्टमरने चाय दिली, चाय पिऊन घेतली. त्यानंतर मी बरोबर दहा वाजता त्या ठिकाणी निघालो वापस ठाण्यालासाठी. वापस सी एन जी भरून घेतली ती. मग मी इंदापूरमध्ये मी सी एन जी भरून घेतली. मग आम्ही निघालो. रात्री वाजले होते मित्रांनो दहा अकरा. त्यानंतर मी निघालो घरी. येताच येता बघतो ते या ठिकाणी मला वाजले दीड दोन. त्याने कस्टमरला मी ड्रॉप केलं. भेटतोय मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. जाम दमलो आज.